मुंबईतून एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. लोणावळा आणि अलिबाग येथील व्हिला बुकिंगच्या नावाखाली तब्बल सव्वा लाख रुपयांची ऑनलाईन फसवणूक करण्यात आली आहे. खार परिसरातील प्रियंका जैन आणि सुनील वॉरियर यांच्याकडून इंस्टाग्राम I डीच्या माध्यमातून साठ हजार आणि एकोणसाठ हजार रुपये उकळण्यात आले. प्रियंका जैन यांनी कुटुंबियांसह लोणावळा येथे जाण्याचे नियोजन केले. संबंधिताने अठरा जणांसाठी तीन दिवसांकरिता एक लाख तीस हजार रुपयांची फी सांगितली. जैन यांनी ॲडव्हान्स पोटी पैसे भरले, मात्र ठरलेल्या तारखेला पोहोचल्यावर बुकिंग रद्द झाल्याचा मेसेज मिळाला. रक्कम परत मिळेल अशी हमी देऊनही फसवणूक झाल्याने अखेर त्यांनी पोलिसात तक्रार दाखल केली. याचप्रमाणे सुनील वॉरियर यांनी अलिबाग येथील व्हिला बुकिंगसाठी एकोणसाठ हजार रुपये भरले, पण ना व्हिला मिळाला ना पैसे परत. संशय आल्याने त्यांनी खार पोलिसात धाव घेतली. या प्रकरणी अज्ञात आरोपी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस अधिक तपास करत आहेत. The police news bureau, Mumbai.